पण जसं एक 10-12 सेकंद झाले, नंतर मी माझ्या पायाकडे खाली बघितलं तर लिटरली माझ्या पायामध्ये तो सेफ्टी बॅरियर आता आला होता. माझ्या पायाचे दोन भाग केले होते. सगळे आतले मसल्स मला दिसत होते. जसं आपला हार्ट कसं बीट करत असतं तसे ते मसल्स असे बीट करत होते आणि सगळं माझं रक्त बाहेर येत होतं. ते मला काही माहित नव्हतं. मला डोळ्यासमोर अख्खा साक्षात मृत्यू दिसत होता. मला समोर पूर्ण अंधारी दिसत होती. माझी फॅमिली मला दिसत होते. माझं अख्खं लहानपणापासून ते आत्तापर्यंतचं आयुष्य सगळं फ्लॅशबॅक सारखं काही सेकंदच माझ्या डोळ्यासमोर गेलं होतं. आणि ते 12 जण ते पहिले महाराष्ट्र व्हीलचेअर क्रिकेट टीमचे प्लेयर्स बनले आणि त्या व्हीलचेअर क्रिकेट टीमचा मी कॅप्टन झालो. टीम झाली, त्यावर मग मी फोकस केला की यार आपण एक व्हीलचेअर क्रिकेटमध्ये आता पुढे चालू करू. ठीक आहे, मला पाय नसला तरी काय झालं, पण मी क्रिकेट खेळू शकतो.
हा आहे व्हीलचेअर क्रिकेटर Omkar Raundale, पुण्यातील वनवडीतल्या एका सामान्य घरातील मुलगा. 3 वर्षांपूर्वी एका अपघातात ओंकारला त्याचा पाय गमवावा लागला, पण तिथेच हार न मानता त्याने व्हीलचेअर क्रिकेटर बनण्याचं स्वप्न बघितलं आणि ते जिद्दीने पूर्णही केलं. ओंकारच्या या धाडसी प्रवासाची गोष्ट बघा बाई माणूसच्या या ग्राउंड रिपोर्टमध्ये.
पुण्यातलं वातावरण तसं काय नव्हतं. पुण्यात व्हीलचेअर क्रिकेट आहे किंवा दिव्यांग क्रिकेट आहे हे बऱ्यापैकी लोकांना माहित सुद्धा नव्हतं. एक आमच्या इथं वानवडीमध्ये अकॅडमी होती, तिथं मी गेलो त्या सरांकडे. सरांना म्हणलं, पहिलं कल्पना सांगितली की व्हीलचेअर क्रिकेट इंडियाच्या असोसिएशन, त्याच्या अंडर आपल्याला आपली स्टेटची टीम बनवायची. पहिलं ते तर म्हणले, तू कसं करणार, तुझ्याकडे प्लेयर्स नाहीयेत, तुला कुठला सपोर्ट नाहीये, तुला कुठला बॅकअप नाहीये. ठीक आहे चल, प्लेयर्स जरी आले पण तू व्हीलचेअर्स कशा अरेंज करणार? माझ्यावर कोणी विश्वास दाखवत नव्हतं, कोणी नाही. मी ही संकल्पना घरी देखील मांडली. घरच्यांना ही गोष्ट आवडत नव्हती की तू यार व्हीलचेअरवर बसून क्रिकेट खेळणार, तू चालू शकतो, तू स्टिकवर चालू शकतो, आपण आर्टिफिशियल लेग घेऊ, तू आर्टिफिशियल लेगवर चालू शकतो, मग तू तुझं आयुष्य का व्हीलचेअरवर घालवतो? पण मी म्हणलं एक छंद, एक वेड असतं क्रिकेट खेळण्याचं, मग ते बसून खेळू दे किंवा उभं राहून खेळू दे किंवा नॉर्मल लोकांच्यात खेळू दे, क्रिकेट तुम्हाला वेड पाहिजे. फक्त कुठल्या गोष्टीचा वेड असेल ना, ती गोष्ट तुम्हाला कुठेही घेऊन जाऊ शकते. तसंच क्रिकेटने माझ्यासोबत केलं. बोलणं खूप सोपं होतं पण करणं खूप माझ्यासाठी हार्ड गेलं. मला सर्वप्रथम प्लेअर ऑर्गनाईज करायचे होते, तर मी ग्राउंडची परमिशन त्या क्लबच्या सरांकडे घेतली प्रॅक्टिससाठी. प्लेअर अरेंज करण्यासाठी जेवढे पण माझे काही दिव्यांग ग्रुप्स होते, माझे काही 4-5 ओळखी होत्या, दिव्यांग फ्रेंड झाले होते, त्यांना मी कल्पना सांगितली. एक मेसेज तयार केला की व्हीलचेअर क्रिकेट टीम बनवायची आहे. महाराष्ट्राचा उल्लेख केला नव्हता मी त्यावेळेस. मला जवळजवळ 50 ते 60 कॉल्स आले की आम्ही इंटरेस्टेड आहेत. मग एक दिवस फिक्स केला कॅम्पसाठी आणि 50 ते 60 मधनं 20 ते 22 जण त्या कॅम्पसाठी आले. की अशा ज्या आपल्या नॉर्मल ह्या जसं चेअर्स असतात त्या चेअर्सवर मी त्यांची प्रॅक्टिस घेतली, सिलेक्शन कॅम्प केला, त्यातनं 12 जण निवडले आणि ते 12 जण ते पहिले महाराष्ट्र व्हीलचेअर क्रिकेट टीमचे प्लेयर्स बनले आणि त्या व्हीलचेअर क्रिकेट टीमचा मी कॅप्टन झालो.
टीम झाली आणि पुढं आलं असोसिएशन बिल्ड करायचं. असोसिएशन बिल्ड करण्यासाठी मी भरपूर आपल्या चॅरिटी कमिशनच्या फेऱ्या मारल्या, वकिलांच्या ऑफिसला जायचो, कारण वकील लागतोच तुम्हाला जर कुठली बॉडी एस्टॅब्लिश करायची असेल किंवा कुठलं स्टेट असोसिएशन बनवायचे असेल, तुम्हाला वकिलांचा खूप मोठा पाठिंबा लागतो. जवळजवळ 2 महिने माझे ह्यात गेले आणि दर संडेला आम्ही प्रॅक्टिस करत गेलो. जवळजवळ प्रॅक्टिस चालू केल्यानंतर 3 महिन्यांनी आमची महाराष्ट्र व्हीलचेअर क्रिकेट असोसिएशन इस्टॅब्लिश झाली आणि त्यात मी ॲज अ सेक्रेटरी वर्क करतो.
ओंकारने फक्त त्याचंच स्वप्न पूर्ण केलं नाही, तर जन्मापासून अपंग असलेल्या तरुणांना त्याने एक नवी दिशा मिळवून दिली.
ते मला सांगतात, अजून पण सांगतात, सर आम्ही तुमचे आभार कसं मानू आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही की आम्ही जेव्हा जन्मापासून आम्ही अपंग आहे, ठीक आहे, तुम्ही तरी मग सर आत्ता हँडिकॅप झाले, तुम्ही आत्ता हँडिकॅप होऊन तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहून तुम्ही व्हीलचेअर क्रिकेटची स्थापना केली महाराष्ट्र व्हीलचेअर क्रिकेटची, पण आम्ही तर जन्मापासून हँडिकॅप आहे. आम्हाला पण देखील खंत वाटायची जेव्हा आमच्या आजूबाजूचे लोकल एरियाचे लोक किंवा आजूबाजूचे लोक क्रिकेट खेळायची तेव्हा आम्हाला खूप उणीव भासायची, यार मी देखील जर 2 पाय माझे शाबूत असते मी देखील उभं राहू शकलो असतो, मी देखील क्रिकेट खेळू शकलो असतो. पण जी काय उणीव होती, जी काय कमी होती ती तुम्ही आज आमच्याकडनं पूर्ण करून घेतली. त्यानंतर आम्ही छत्तीसगडला, उदयपूरला, तमिळनाडूला, परत मध्य प्रदेशला, बऱ्याच अशा ठिकाणी आम्ही मॅचेससाठी गेलो होतो, गोव्याला. आता आमच्या 2-3 महिन्याआड मॅचेस असतात, प्रत्येक नॅशनल लेवलच्या मॅचेस असतात, स्टेट लेवलच्या देखील आम्ही मॅचेस भरवतो. पुणे मुंबई, पुणे हिंगोली किंवा पुणे मुंबई हिंगोलीच्या ट्राय सिरीज देखील आम्ही भरवतो.
सरकारचा कुठलाच पाठिंबा व्हीलचेअर क्रिकेटरला मिळत नाही. सरकारचा जर पाठिंबा मिळाला तर आम्हाला देखील राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी मिळेल, असं ओंकार बोलतो.
आता हे काय जी महाराष्ट्र व्हीलचेअर क्रिकेट असोसिएशन आहे ही एखादा बिझनेसमॅन असतील किंवा एखादा फाउंडेशन असेल किंवा संस्था असेल यांच्याकडनं स्पॉन्सरशिप घेते, याला कुठलाही सरकारचा सपोर्ट नाहीये. जसं आता सरकार नॉर्मल क्रिकेटला सपोर्ट करते, ठीक आहे, नॉर्मल क्रिकेटला सपोर्ट करते, परत बाकीच्या पॅरा ऑलिम्पिकला सरकार आपलं सपोर्ट करते, तसंच दिव्यांगांच्या व्हीलचेअर क्रिकेटला सुद्धा सपोर्ट करावा.
ओंकारचा झालेला अपघात, त्या अपघातात त्याने गमावलेला पाय, अशा परिस्थितीत ओंकारला धीर देऊन त्याच्यासोबत खंबीरपणे उभी राहिली ती त्याची मैत्रीण वर्षा, जी आता ओंकारची बायको देखील आहे.
आणि अजून एक अशा व्यक्तीचा एक मी उल्लेख करतो की जी माझ्या आयुष्यात ऍक्सिडेंटच्या आधी देखील होती, ऍक्सिडेंटच्या नंतर पण आहे आणि माझ्या आयुष्यात सर्वात मोठा वाटा सध्या तीच आहे. कारण ती जर माझ्यासोबत नसती तर मी इथपर्यंत आलो देखील नसतो. माझ्या सांगण्याची गोष्ट म्हणजे वर्षा माझी बायको. मी जेव्हा कॉलेजला डिग्रीला होतो ती माझ्यासोबत होती. आमची तेव्हा मैत्री झाली, फ्रेंडशिप झाली व मैत्रीचं रूपांतर आमचं प्रेमामध्ये झालं. आमचा फ्युचर गोल असं होतं की आम्ही लॅब टाकणार होतो. जेव्हा आमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होणार होतं त्यावेळेस आम्ही लॅब टाकणार होतो. पण ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरलाच असताना माझा ऍक्सिडेंट झाला, त्यामुळे पुढे ती गोष्ट काही करता आली नाही. पण ज्यावेळेस तिला ही गोष्ट कळली की ओमकारचा ऍक्सिडेंट झालाय, ती आहे त्या परिस्थितीमध्ये हॉस्पिटलला आली, कुठलाही विचार नाही केला आणि डायरेक्ट मला म्हणली, 24 तासानंतर ती मला भेटायला आली. ज्यावेळेस मला ICU मध्ये शिफ्ट केलं होतं तेव्हा भेटायला आली मी मास्क काढत होती, म्हणली मास्क नको काढू तू, तर मी जे काय सांगते ते ऐक, तू काही काळजी करू नको, तू बरा होणार आहे, माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू पुन्हा तुझ्या पायावर उभा होणार आहे आणि मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे.
ओंकारने आलेल्या प्रसंगावर मात केली आणि आज अनेक तरुणांसाठी तो आदर्श बनलाय. ओंकार तरुणांना सांगू इच्छितो.
की तुमच्या आयुष्यात तुम्हाला डिमोटिवेट करणारे, टचके टोमणे मारणारे लोक भरपूर मिळतील, त्यांच्याकडे लक्ष देत बसू नका. जर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत राहिले तुम्ही अजून तिथं मागच राहणार. माझ्यासोबत देखील तेच झालं. मला जेव्हा बेड रेस्ट होती त्या देखील भरपूर लोक मला सिंपती देत होते, सांत्वना देत होते की तुझ्यासोबत खूप देवाने वाईट केलं, देवाने तुझ्यासोबत हे केलं, देवाने ते केलं. अरे जे काय होतं तुम्ही वाईट झालं तर देवाला नावं देताय, आणि जर चांगलं काय केलं तुम्ही म्हणता मी केलं, मी केलं. ठीक आहे, त्यामुळे जे काय करायचं ते तुम्ही तुम्हालाच करायचं. चांगलं देखील तुमच्या कर्माने होते किंवा वाईट देखील तुमच्या कर्माने होते, पण जे काय होतंय त्यातनं उभारणी कशी घ्यायची, त्यातनं मार्ग कसा काढायचा, हे सगळं तुम्हाला करायचंय. ठीक आहे, आयुष्यात एक तुम्हाला वळण भेटतं, कुठली वाईट गोष्ट होऊ द्या, माझ्यासोबत जसं ऍक्सिडेंट झालं, तुमच्यासोबत कुठली वाईट गोष्ट होईल, त्यातनं कशी उभारी घेता येईल ह्यावर विचार करा, की ना की तुमच्यासोबतच का हे घडलं ह्याच्यावर विचार ना करू, त्यातनं बाहेर कसं पडता येईल, पुढं कसं काय आपल्याला करता येईल ह्याच्यावर विचार करा.